देवळी तालुक्यातील Pulgaon येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे काम लवकरात लवकर सुरू करा अथवा शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल, अशा आशयाचे निवेदन नगर परिषद अध्यक्ष शीतल गाते यांना देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक व्हावे ही पूर्ण पुलगावकरांची आणि शिवप्रेमी जनतेची इच्छा असून त्यासाठी विविध संघटना, पक्ष तसेच शिवसेनेने वारंवार नगरपालिकेला निवेदन सादर केले होते. या सर्व निवेदनांची दखल घेऊन 19 फेब्रुवारी 2018 रोजी नगर परिषद येथे स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. परंतु 2 वर्षांचा कालावधी लोटून सुद्धा कामाला हात लागला नाही. त्यामुळे जनतेच्या मनात याविषयी संभ्रमाची भावना निर्माण झालेली आहे. नगर परिषदेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे काम ताबडतोब सुरू करावे. जर नगर परिषदेने त्यामध्ये हलगर्जी केल्यास शिवसेना आंदोलन करेल आणि त्याला पूर्णतः जबाबदार नगर परिषद राहील, अशा आशयाचे निवेदन शिवसेनेतर्फे देण्यात आले. यावेळी संदीप कुचे, नरेश सिंग ठाकूर, प्रफुल्ल कुमरे, नंदकिशोर मोहोड, किरण मलामकर, सलीम हुसेन, शुभम निमजे, नितीन राऊत, किरण कोल्हे यासह अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.